रातोरात फुटला आणि हे प्रकरण रात्री होतात बहुधा. अंगदेशाचा राजा कर्ण शकुनीनं रात्रीच अभिषिक्त केला होता. श्रोते हो, कन्हैयाची वार्ता यशोदेच्या कानावर घातली. अपरिचित गवळणीच्या खांद्यावर कृष्णानं हात टाकला. ही काही गोष्ट यशोदेला पटली नाही. यातनं अर्थ काय घ्यायचा मीडिया तंत्राला, की सत्ता भोगणाऱ्या राजे रजवाड्याच्या घराण्यांनी, फॉर एक्झाम्पल आमदार, खासदार, मंत्री, कॅबिनेट, राज्यमंत्री, विभागीय पालकमंत्री यांनी यांचे मुलं आणि त्यांच्या मित्रांना शिस्तप्रियता शिकवावी. पराविया नारी आम्हा रुक्माई समान. आता कन्हैयाच्या खोड्या फार वाढल्या, वेळ कमी असल्यामुळं, आणि तक्रारी सुरू झाल्या. लगेच यशोदेला गाऱ्हाणं आलं. गवळणी गाऱ्हाणे सांगती यशोदेशी, दही दूध खाऊन या पळून जातो ऋषिकेशी. लाडका हा कानाबाई तुझी तुला गोड वाटे, याच्या खोड्या सांगू किती महीपत सिंधू वाटे. कन्हैयानी बासरी वाजवली. आहा हा, एकदाच हात सगळ्या जणी वर करा आणि सगळेजण वृंदावनी वेणुकवनाचा
वृंदावनी वेणुकवनाचा माय, वृंदावनी वेणुकवनाचा माय.
वेणुनादे गोवर्धन वाजे म्हणा,
वेणुनादे गोवर्धन वाजे.
पुच्छ पसरोणी मयूर विराजे म्हणा,
पुच्छ पसरोणी मयूर विराजे.
वृंदावनी वेणुकवनाचा माय, वृंदावनी वेणुकवनाचा माय, वृंदावनी वेणुकवनाचा माय.
हे वृंदावनी.